जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा एक खास व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओचं नाव असं आहे की आपला लाडका यूट्यूबर योजना. तर सर्वांना माहिती असेल की आपली लाडकी बहीण योजना सध्या तरी बंद आहे आणि ही योजना मी स्वतः तुमच्यापर्यंत आणतो आहे. ह्या या या योजनेबद्दल मी तुम्हाला संपूर्ण मा माहिती देतो आहे. प्रथम की एक एक दो गेल्या एक दोन महिन्यापूर्वीच माझं स्वतःचं चॅनल म्हणजे आपलं सर्वांचं channel I love you Kokan हे मॉनिटाईज झालं होतं आणि ती खुशी तर मला झालीच होती. आणि त्यानंतर आता एकोणीस तारखेला माझ्या या यूट्यूब चॅनलचा ॲडसनचा जो पिन असतो गुगल ॲडसन तोही आला. म्हणजे खुशी माझी एकदम दुगणी झाली होती खरं सांगायचं तर. तर मी ती सेलिब्रेशन माझ्या घरी केलंच, परंतु हे सेलिब्रेशन मला तुमच्या सर्वांपर्यंत करायचं आहे. म्हणजे माझे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत आणि होणारे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी पण मला हे सर्व ही योजना माझ्याकडून आखायची होती. योजना कशी आहे ती तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, मला जी जे सबस्क्रायबर आता येणारे आहेत किंवा जा झालेले आहेत त्यांच्यासाठी मी काही ना काही एक थोडंसं गे गिफ्ट म्हणून किंवा एक प्रेमाची भेट म्हणून दे दे देऊ इच्छितो. ती अशी आहे, योजना कशी आहे ती तुम्हाला सांगतो प्रथम की व्हिडिओ बघत असताना की प्र सर्वप्रथम आपलं सर्वांचं हक्काचं जे यूट्यूब चॅनल आहे I love you Kokan या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सर्वप्रथम आपण सबस्क्राईबर हो आपलं सबस्क्रायबर हो व्हायचं आहे. त्यानंतर लाईक लाईक बटन दाबून या व्हिडिओला पण लाईक करायचं आहे. आणि मित्रांनो, शेवटी कमेंट्स बॉक्समध्ये एक तुम्हाला तुमचा स्वतःचा नंबर आणि नाव हे पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते कशासाठी मी सांगतोय सांगतोय ॲक्च्युली मी माझ्या मित्रांबरोबर, माझ्या जवळचे मित्र आहेत त्यांच्याबरोबर हे सगळं सेलिब्रेशन केलेलं आहे आणि तुम्हाला काहीतरी माझ्याकडून द्यायचं आहे म्हणून हे सर्व मी सांगतोय की या डिस्क्रि कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि नंबर नक्की टाका, जेणेकरून मी तुम्हाला ते मी गिफ्ट तुम्हाला देऊ शकतो. मी गिफ्ट असं देणार आहे की माझा लाडका यूट्यूबर योजना म्हणून जो या कमेंट बॉक्समध्ये स्वतःचं नाव आणि नंबर टाकेल त्याला मी एक लाडक्या बहिणीला आपल्या महाराष्ट्र शासनाने पंधराशे रुपये दिले होते, परंतु मी एवढा मो एवढा मोठा श्रीमंत नाही की माझ्या व्ह्युअर्स लोकांना माझ्या व्ह्युअर्स लो व्ह्युअर्सला किंवा माझ्या सबस्क्रायबर लोकांना एवढे देऊ शकत नाही. मी एक वडापाव मात्र नक्की देऊ शकतो. मग मी असं ठरवलं आहे की सगळ्यांना ज्याचे जो नंबर येईल माझ्या कमेंट बॉक्समध्ये त्याला मी पंधरा रुपये पाठवणार आहे त्याच्या खास त्याला वडापावसाठी, की किंवा वडापाव घ्या किंवा चॉकलेट घ्या, एखादी दहा रुपयाची कॅडबरी घ्या. असं मी एक योजना माझ्याकडून आखलेली आहे. याला मीच नाव याच योजनेला मीच नाव दिलं आहे माझा लाडका यूट्यूबर योजना. आणि जर तुमच्या आशीर्वादाने पुढे जर व्यवस्थित चाललं, चांगले सबस्क्रायबर आले किंवा आपलं चॅनल खूप मोठं झालं, सिल्वर बटन आलं, गोल्डन बटन आलं, तर नक्कीच या योजनेमध्ये अजून पण मी वा वाढ करेन. आणि हो, आपले सिल्वर बटन येऊ दे किंवा गोल्डन येऊ दे, ते नंतरचीच गोष्ट आहे. परंतु ज्यावेळेस मला मी एव एवढा शब्द देऊ शकतो की मला पहिलं पहिलं जेव्हा पेमेंट येईल गुगल यूट्यूबकडून, यूट्यूब चॅनलकडून, तेव्हा नक्कीच या योजनेमध्ये अजून तुम्हाला डबल वाढ करून देईल. आता फक्त तुम्हाला पंधरा रुपयामध्ये एक वडापाव किंवा एक चॉकलेटसाठी मी गिफ्ट एक तो थोडी मदत करतो आहे. पण जर चॅनल माझं चांगलं झालं, चांगलं चाललं पुढे आणि जर काय बोलतात ते पहिलं पेमेंट आलं, तर त्याच्यानंतर अजून एक डबल धमाका म्हणून काहीतरी त्याच्याबरोबर अजून ॲडिशनल मी काहीतरी देणार. म्हणजे एक वडा, आज आज वडापाव दिला आहे तर त्याच्याबरोबर एक पुढे पाण्याची बॉटल पण तुम्हाला या योजनेमध्ये भेटणार आहे. तर या योजनेचा लाभ उठवा. आणि जर कोण ज्यां जर कोणी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब व्हा, बेल आयकॉन बेल आयकॉन दाबून आणि लाईक करा या व्हिडिओला आणि कमेंट बॉक्समध्ये आपला नाव आणि नंबर मात्र द्यायला विसरू नका. धन्यवाद. भे भेटूया पुन्हा अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.